मी ॲडव्होकेट विशाल महाडिक. मी वकील व्यवसाय करतो, जावली तालुका आणि सातारमध्ये विशेष करून करत असतो. आणि वकील व्यवसायाचा आणि दैनिक हा जाहीर नोटीस असणं किंवा बातमी असणं अगदी जिव्हाळ्याचा संबंध असतो. आणि आम्ही जो अग्रक्रम देत असतो की सर्वाधिक खपाला आपलं नाव, आपली जाहीर नोटीस जाणं किंवा आपली बातमी जाणं, तर त्यासाठी आम्ही एक अग्रगण्य असं दैनिकाचं नाव म्हणजे आम्हाला प्रभात वाटतं. आणि आजच्या या युगात, धावपळीच्या युगात आणि स्पर्धेच्या युगात आपला ह्या दैनिकात आपला हा नक्कीच Dainik Prabhat हा अग्रक्रमात प्रथम क्रमांकाचा आहे. आणि साताऱ्यात त्यांची आणि त्यांच्या टीमची, म्हणजे कात्रे सर असतील आणि त्यांच्या टीमची एक उत्कृष्ट सेवा आहे चांगली. आणि ह्या दैनिकाविषयी पुढील वाटचालीसाठी माझ्या शुभेच्छाच आहेत. आणि याचबरोबर आमच्या म्हणजे मिसेस म्हणजे रनर्स आणि ॲथलेट म्हणजे मॅरेथॉन म्हणजे असतात आणि खेळाविषयी जी काय माहिती आहे तुमची अगदी सविस्तरपणे ही आम्ही वाचत असतो. आणि त्यात सविस्तरपणे जे मजकूर असतो तुमचा की तो स्फूर्तिदायी आणि प्रेरणादायी असतो आणि चांगला दिशा देणारा असतो. धन्यवाद. ह्या प्रभातच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला.